समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ज्योतिश्वर विष्णू भोसले. मी मावळ मतदारसंघाचा उमेदवार आहे. तुम्हाला माहीत असेल की आपल्यापुढे दोन प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. एक तर आहे मराठा आरक्षण आणि दुसरं आहे शेतकऱ्यांचं संगोपन. तर यामध्ये महत्त्वाचा विषय, गेले 4 ते 6 महिन्यापूर्वी मराठा आरक्षण हा विषय खूप टोकाचा झालेला होता. अक्षरशः महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी एक अर्जंट ऑल पार्टी मीटिंग बोलवली आणि त्यामध्ये त्यांनी GR ही पास केला मराठा आरक्षणाबद्दल. पण आपण आज पाहिलं, आजच्या इलेक्शनच्या तारखेला मराठा आरक्षण हा विषय पूर्णपणे डब्यात गेलेला आहे. कोणताही राजनेता, कोणतीही मीडिया ह्या मराठा आरक्षण विषयावर बोलायला तयार नाही आहे किंवा याच्यावर पुढं काय करायचं याच्याबद्दल सगळेजण शांत आहेत. दुसरा प्रश्न येतो शेतकरी. आज शेतकरी जो स्वतः कमवतो, जो स्वतः पीक उगवतो, त्याच्या मालभावाला, त्याच्या मालाला जो भाव ठरवणार आहेत ते आहेत आपले गव्हर्नमेंट अथॉरिटीज. ही जी पद्धत आहे ही पूर्णपणे चुकीची आहे. शेतकरी जर स्वतः माल पिकवतो तर त्याला त्याचा मालाचा भाव भेटला पाहिजे. आजच्या तारखेला आपण अजूनही पाहत आहोत, भरपूर सारे शेतकरी आत्महत्या करत आहेत आणि त्याबरोबर त्यांना बेसिक नेसेसिटी, पाण्याची किंवा शाळेची सुविधा आपले कोणतेही नेते प्रोव्हाइड करू शकलेले नाही आहेत. आता आपण जर पाहिलं, मावळ क्षेत्र हा प्रचंड मोठा क्षेत्र आहे, ज्यामध्ये पनवेल, उरण, कर्जत, पिंपरी चिंचवड, मावळ, लोणावळा, खालापूर हे सगळे तालुके येतात. आणि जर हे जे एक कॉम्बिनेशन आहे, जिथं शेतकरी पण आहेत, जिथं शिकलेला वर्ग पण आहे, तर जर शेतकरी आणि शिकलेल्या वर्गाच्या ह्या दोघांच्या, शेतकरी आणि शिकलेल्या वर्गामध्ये जर आपल्याला एक बॉन्ड निर्माण करायचा असेल तर त्याकरता आपल्याला एक प्रॉपर प्रतिनिधी पाहिजे, जो आपला आवाज पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये उचलू शकतो. आणि त्याबरोबर शेतकऱ्यांना जे पिकाचे भाव भेटायला पाहिजेत, शेतकऱ्यांना जे स्वतःचं मार्केट भेटायला पाहिजे, शेतकरी हा एक बिझनेसमॅन आहे, त्यालाही त्याचा मालाचा भाव ठरवायचा त्याला अधिकार भेटला पाहिजे. तर हे सगळे विषय जे आहेत ते आपण लोकसभेमध्ये मांडणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला परिवर्तन दिसणार आहे. जर आपण हे केलेलं नाही आहे तर मग खूप अवघड आहे. करोडो मराठा आहेत, त्यांचं काय होणार आहे हे कुणालाही माहीत नाही आहे. एकही नेता नाही आहे जो मराठा आरक्षणाच्या सपोर्टमध्ये बोलायला तयार आहे. मग असं जर असेल तर मग मराठ्यांनी काय करायला पाहिजे हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याकरता मी तुमचा प्रतिनिधी म्हणून यावेळेस लोकसभेच्या इलेक्शनला उभा आहे आणि मला तुमचा सपोर्टची खूप गरज आहे. आपण सगळे एकत्र येऊन जर काम केलं तर आपल्याला खूप मोठे बदल आणता येतील. त्याबरोबर आपल्याला जी आपली अपेक्षा आहे, आपले जे स्वप्न आहेत ते आपल्याला पूर्ण करता येतील. मराठा आरक्षण हे आपली बेसिक, ही एक आपली मूलभूत जरूरत आहे आणि आपण जर याच्यावर आत्ता शांत राहिलो तर भविष्यामध्ये काही होईल कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे माझं पूर्ण मराठी आणि मराठा तरुणांना आणि पूर्ण मतदार बंधू भगिनींना हीच कळकळीची विनंती आहे की कृपा करून यावेळेस तुम्ही फक्त आणि फक्त मराठा उमेदवारालाच मत द्या. तुमचं एक मत त्याची किंमत खूप आहे आणि आपण जर सगळे आलो तर एक मराठा लाख मराठा, तसे आपले करोड मराठे जर एकत्र आले तर आपण बदल आणू शकतो. मी स्वतः वैयक्तिक किंवा माझी पार्टी केंद्र सरकारच्या अगेन्स्ट जाणार नाही. केंद्र सरकारचे जे कोणते धोरणं आहेत, आमचं फक्त कन्स्ट्रक्टिव्ह अपोजिशन असणार. जे कोणते केंद्र सरकार निर्णय घेणार आणि ते जर निर्णय जनहितामध्ये असतील तर त्यावेळेस आमचा पूर्णपणे पाठिंबा केंद्र सरकारला असणार. आम्ही विनाकारणी अपोजिशन करायचं म्हणून करणार नाही. त्यामुळे माझी ही कळकळीची रिक्वेस्ट आहे सगळ्या लोकांना की आपण यावेळेस कृपा करून मतदानाला 13 तारखेला यावेत आणि आपले बहुमूल्य मतदान करावे.